ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुपवाड वृद्धाश्रम येथे प्रसाद वाटप. श्री स्वामी समर्थ जयंतीनिमित्त शिवपुत्र संघटनेचा उपक्रम. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र यांच्या वतीनं कुपवाड वृद्धाश्रम येथे महाप्रसाद वाटप करण्यात आला. स्वामी समर्थांचा जय जयकार करत स्वामींना वंदन करून वटवृक्ष सप्लायर सुरेश मुंजे, हर्षल वैद्य यांच्या वतीनं प्रसाद वाटप करण्यात आला.
विशेष मार्गदर्शन वैशालीताई पाटील यांचे लाभले, तसेच संबोधन परितोष महेश साळे यांचे लाभले. यावेळी वृद्धाश्रम यांची संख्या वाढत चालली असेल, ज्या आई वडिलांनी मुलांचे संगोपन करून त्यांना मोठं केलं याची परतफेड म्हणून आई वडिलांचा आदर सत्कार केला पाहिजे असं सांगण्यात आलं. यावेळी तानाजी माने, स्वप्नजित पाटील, दादा माने व समस्त वृद्ध सेवक उपस्थित होते.
जय धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. शिवपुत्र संघटनेच्या वतीने आज आपण स्वामी समर्थ प्रकट दिन या निमित्ताने जे वृद्धाश्रम वृद्धाश्रम आहे कुपवाड येथे, इथं आपण आज प्रसाद आयोजित केलेला आहे.
काय आवाज व्यवस्थित येईना झालाय.
यासाठी विशेष मार्गदर्शन म्हणून माननीय वैशालीताई पाटील असतील, सुरेश मुंजे जे वटवृक्ष सप्लायरचे जे मालक आहेत, तसेच या सर्व लोकांच्या वतीने आपण इथं प्रसाद वाटप करत आहे.
करा करा, बारा नंतर करा.
मला इतका संदेश द्यायचा आहे की आज जी वृद्धाश्रमची संख्या जी काय आपल्या भारत देशात वाढत चालली आहे ही बाबा कमी व्हायला पाहिजे. कमी होण्यापेक्षा हे नसलंच पाहिजे. मुळात जे मुलांचं संगोपन करणे आईवडील असतील या लोकांना आज आपण वृद्धाश्रमात दाखल करून त्यांच्यावर आपण कठोर अन्याय करतो. यासाठी आपला एकच संदेश आहे की ह्या मुलांनी आई वडिलांची पूर्ण सेवा केली पाहिजे आणि ज्यांच्यामुळे आज आपण विश्व पाहत आहे, हा संदेश मला आज स्वामी समर्थ प्रकट दिनाच्या निमित्त द्यायचा आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.